रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच दिल्ली येथील आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 5 जून 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही मार्केटमध्ये सुधारणा ही थोडीशी दिसून आली, तर दिल्ली येथेही आज कांद्याच्या भावामध्ये सुधारणा ही दिसून आली. तर पाहूयात नेमके काय भाव होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 11,971 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2225 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2555 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सटाणा येथे 9475 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2040 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2395 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे 9000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1900 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे 5500 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1900 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2261 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसुल येथे 600 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1850 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2150 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे 507 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2130 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2332 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे 777 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2300 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2560 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आबोना येथे 274 वाहनांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे 2400 ते 2510 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 2250 ते 2350 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 2000 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. खाद गोल्टी खाद 600 रुपयापासून 1925 रुपये क्विंटलपर्यंत विकली. गोल्टी गोल्टा 900 ते 2115 रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदे 2225 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्डा 1200 ते 1710 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद चोपडा 800 ते 1405 रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे 155 ट्रॅक्टरची आवक होती, तर रिक्षा पिकअप 53 वाहनांची आवक ही होती. तर मनमाड येथे आज 43 वाहनांची आवक होती. सरासरी कांद्याचे भाव 1850 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2251 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे आज 64 वाहनांची आवक होती. सरासरी कांद्याचे भाव 1900 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2151 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलठाण येथे आज 185 वाहनांची आवक होती. सरासरी कांद्याचे भाव 2000 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे 163 वाहनांची आवक होती. सरासरी कांद्याचे भाव 2070 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2375 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी 68 कांदा गाड्यांची आवक ही होती. MP, Madhya Pradesh, Rajasthan येथील कांदा हा चांगला कांदा हा विकत आहे. तर मित्रांनो, एक्स्ट्रा सुपर मोठा माल हा 5% जो आला होता तो 24 रुपयापासून 28 रुपये किलोपर्यंत विकला. तर सुपर बेस्ट क्वालिटीचा माल 10% जो आला होता तो 21 रुपयापासून 23 रुपये किलोपर्यंत विकला. सुपर गुड माल 20% जो आला होता तो 20 रुपयापासून 22 रुपये किलोपर्यंत विकला. तर जनरल गुडमध्ये माल 65% हा 16 रुपयापासून 19 रुपये किलोपर्यंत हा विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.